सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत हॉटेल निसर्गजवळ दुचाकी घसरून एक पुरुष गंभीर जखमी. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत हॉटेल निसर्गजवळ दुचाकी क्रमांक MH 45 AC 9128 तेलंगवाडीहून टेंभुर्णीकडे जात असताना दुचाकी घसरून पडल्यामुळे दुचाकी चालकाच्या डाव्या पायाचे हाड मोडून सदर दुचाकी चालक गंभीर जखमी झाला असून सदर अपघातात गंभीर जखमी झालेल्या पुरुषास वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर प्रशांत कारंजकर यांनी पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातात जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री वसंत रामचंद्र माळी, वय 67 वर्ष, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे आहे. या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री माळी साहेब आणि श्री तांबोळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेचे डॉक्टर प्रशांत करंजकर यांनी दिली आहे.